यवतमाळ येथील दुर्गा मातेच्या उत्सवाला विधिवत पूजन करून जिल्ह्यात मोठ्या थाटामाटात सुरुवात झाली आहे. यावेळी परिसरात देवी आईच्या प्रतिमांची मनमोहक रूपही पाहायला मिळाली. सकाळपासूनच घरगुती घट बसवण्यासाठी नागरिकांची लगबग सुरू होती. घटस्थापनेसाठी अनेक जण मातीच्या घटासह देवीच्या प्रतिकात्मक मूर्तींची प्रतिष्ठापना करत होते. यामध्ये घटस्थापनेसाठी देवीला सुंदर मुकुट, दागिने, तोरणे, पत्री, विळ्याची पानं, झालर, आकर्षक झुंबर अशी सजावट करण्यात आली होती. तसेच सार्वजनिक मंडळांनी दुर्गा माता की जयच्या घोषणा करीत दुर्गादेवीच्या मूर्तींची मिरवणुकी काढली आणि उत्साहात प्रतिष्ठापना केली. तर अनेक मंडळांची प्रतिष्ठापना सायंकाळपर्यंत करण्यात आली. भक्तिपर वातावरण, पारंपरिक पद्धतीनं शहरातील देवीच्या मंदिरांमध्ये व घराघरांमध्ये घटस्थापना झाली. सकाळपासूनच शहरातील बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली.